नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आज देशातील महत्त्वाच्या दोन राज्यांचे अर्थसंकल्प सादर झाले. पहिलं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा आणि दुसरं म्हणजे झारखंडचा. झारखंडच्या अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मर्यादा पन्नास हजारांवरून दोन लाखांपर्यंत वाढवली. आता झारखंडनं हा निर्णय घेतल्यामुळं आपले अजितदादा देखील आपल्याला काहीसं भरीव देईल अशी अपेक्षा शेतकरी बाळगून होते. पण प्रत्यक्षात आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचंच काम झालं. अर्थसंकल्पाचे केंद्रबिंदू युवा, महिला, गरीब आणि शेतकरी असल्याचा दावा अर्थमंत्र्यांनी केला. असाच दावा काही दिवसांपूर्वी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सुद्धा केला होता. पण या चारही वर्गांना ना केंद्रीय अर्थमंत्र्यांनी काही दिलं ना आज आपल्या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी काही दिलं. त्यातल्या त्यात आधीच दुष्काळाच्या गर्तेत फसलेल्या शेती आणि शेतकऱ्यांना अर्थसंकल्पातून सुद्धा दुष्काळच पाहायला मिळाला. मग नेमकं राज्याच्या अर्थसंकल्पातून आपल्या अजितदादांनी शेतकऱ्यांना काय दिलं तेच पाहूयात. राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना आपल्या अर्थमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्तुतीपासूनच सुरुवात केली होती. पण जेव्हा दोन राज्यांचे अर्थसंकल्प सादर होत होते तेव्हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर काहीसा अन्याय होतो असं स्पष्ट होत होतं, कारण झारखंडच्या अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीशी भरीव तरतूद केली होती. आता आपण कर्जमाफीचंच पाहूयात. झारखंडच्या अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत त्यांनी दुष्काळाचा दाखला देत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मर्यादा वाढवली. आधी पन्नास हजार होती, ती आता दोन लाखांपर्यंत केली. पण आपल्या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करताना दुष्काळावर तेवढा जोर दिला नाही. म्हणजेच दुष्काळातून शेतकऱ्यांना नेमकं कसं वाचवावं यावर कुठलीही उपाययोजना आपल्या अर्थसंकल्पात दिसून आली नाही. म्हणजेच दुष्काळाच्या या संकटात अर्थसंकल्पानं आपल्या शेतकऱ्यांना राम भरोसे सोडलंय. पण आपल्या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करताना दुष्काळावर तेवढा जोर दिला नाही. म्हणजेच दुष्काळातून शेतकऱ्यांना नेमकं कसं वाचवावं यावर कुठलीही उपाययोजना आपल्या अर्थसंकल्पात दिसून आली नाही. म्हणजेच दुष्काळाच्या या संकटात अर्थसंकल्पानं आपल्या शेतकऱ्यांना राम भरोसे सोडलंय. शेतीसाठी किती निधी दिला ते पाहूयात. आपल्या अर्थमंत्र्यांनी शेतीसाठी केवळ तीन हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद केली आहे. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसायासाठी पाचशे पंचावन्न कोटी तसंच फलोत्पादनासाठी सातशे आठ कोटी रुपयांची तरतूद केली. म्हणजेच शेती, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय आणि फलोत्पादन या तिन्ही प्रकारच्या तरतुदी मिळून आपल्या अर्थमंत्र्यांनी एकूण चार हजार नऊशे तेरा कोटी रुपयांची तरतूद केली आहे. पण झारखंडच्या अर्थमंत्र्यांनी शेती आणि पशुपालनासाठीच चाळीस हजार सहाशे कोटी रुपये दिल्याची माहिती आहे. म्हणजेच आपल्यापेक्षा झारखंडच्या शेतकऱ्यांच्या वाट्याला जास्त निधी आला आहे. विशेष म्हणजे दुष्काळ तर सगळीकडे सारखाच आहे, त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी दुष्काळामध्ये जास्तच भरडले जात आहेत.
खरीपाचं उत्पादन तर घटलेलंच आहे, पण रब्बीच्या उत्पादनाला सुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. त्यामुळं अर्थमंत्री आपल्याला काहीसा आधार देईल. त्यातल्या त्यात आता तर पुढच्या काळात निवडणूक आहेत, आई निवडणुकीच्या काळात तरी आपल्याला भाव मिळेल. म्हणजेच एरवी राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो शेतकऱ्यांचा तेवढा गांभीर्याने विचार करत नाहीत, पण निवडणुकीत तरी आपल्याला गांभीर्याने घेतलं जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती. पण ही अपेक्षा सुद्धा फोल गेली. आपल्या अर्थमंत्र्यांनी कृषी सिंचन आणि इतर काही योजनांसाठी काहीशी निधीची तरतूद केली आहे. मग ती निधीची तरतूद नेमकी काय आहेत ते बघूयात आणि सुरुवात करूयात सौर कृषी पंपापासून. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज पुरवठा देण्यासाठी कृषी मंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो सुरू करणार आहे. या योजनेअंतर्गत सात हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. तसंच शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू केली जाणार आहे. या योजनेतून आठ लाख पन्नास हजार नवीन कृषी सौर पंप देण्यात येणार आहे. तर राज्यात सर्व उपसा सिंचन योजनांचे येणाऱ्या दोन वर्षात सौर ऊर्जीकरण करण्यात येणार आहे. यासोबतच आपल्या अर्थमंत्र्यांनी सौर कुंपणाबाबत काही निर्णय घेतले आणि इतर काही घोषणा सुद्धा केलेल्या आहेत. मग त्या काय आहेत ते सुद्धा पाहूयात. अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजनेअंतर्गत एक लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्याचं जाहीर केलं आहे. तसंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौऱ्याऐंशी लाख सत्तावन्न हजार शेतकरी कुटुंबांना पहिल्या हप्त्यापोटी एक हजार सहाशे एक्क्याण्णव कोटी सत्तेचाळीस लाख रुपये देण्यात येणार आहे असं जाहीर केलं. तसंच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या सहा हजार कोटी रुपये किमतीच्या दुसऱ्या टप्प्याला सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद केली. तर अटल बांबू समृद्धी योजना या योजनेसाठी दहा हजार हेक्टर क्षेत्रावर बांबूची लागवड करण्याचे ठरवण्यात आलं आहे. तसंच जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार सातशे गावांमधील एक लाख एकोणसाठ हजार आठशे शहाऐंशी कामांना मंजुरी देण्यात आली आहे. एकोणचाळीस सिंचन प्रकल्पाचे कामे पूर्ण करून दोन लाख चौतीस हजार हेक्टर सिंचन क्षमता स्थापन करण्याचं सुद्धा ठरवण्यात आलं. बळीराजा जल संजीवनी योजनेत सेहेचाळीस प्रकल्प पूर्ण झाले असून मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सोळा प्रकल्प पूर्ण होणार असं सुद्धा अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. आता ह्या आपल्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या योजना आणि त्यासाठी केलेली तरतूद होती. आता तुम्ही सुद्धा म्हणाल की ह्या योजनेमधून किंवा या अर्थसंकल्पामधून आम्हाला नेमकं काय मिळालं. आम्ही सुद्धा आता हेच तुम्हाला सांगत होतो की नेमकं तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना राज्याच्या अर्थसंकल्पातून नेमकं काय मिळालं. बरं, हे होत्या आपल्या शेती आणि शेती संबंधितल्या योजना. आता बघूयात की नेमकं कोणत्या विभागासाठी कोणाला किती निधी मिळाला. अर्थमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पात कृषी विभागासाठी तीन हजार सहाशे पन्नास कोटी रुपये देऊ केले, तर पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसायासाठी पाचशे पंचावन्न कोटी रुपये, फलोत्पादनासाठी सातशे आठ कोटी रुपये, सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागासाठी एक हजार नऊशे बावन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली, तर ग्रामविकास विभागासाठी नऊ हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये, ऊर्जा विभागासाठी अकरा हजार नऊशे चौतीस कोटी रुपये, वन विभागासाठी दोन हजार पाचशे सात कोटी रुपये, मृद व जलसंधारण विभागासाठी चार हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये, ऊर्जा विभागासाठी अकरा हजार नऊशे चौतीस कोटी रुपये, मदत व पुनर्वसन विभागासाठी सहाशे अडतीस कोटी, जलसंपदा विभागासाठी सोळा हजार चारशे छप्पन्न कोटी, परिवहन विभागासाठी चार हजार चौऱ्याण्णव कोटी आणि सार्वजनिक बांधकाम विभागासाठी एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी रुपये. आता आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करताना असं सांगितलं की हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, म्हणजेच पुढच्या चार महिन्यासाठी असणार आहे. नवीन सरकार आलं की पूर्ण अर्थसंकल्प मांडला जाईल, पण अर्थसंकल्प मांडताना हा पूर्ण वर्षभराचा मानला जातो. पण आपल्या अर्थमंत्र्यांनी वर्षभरासाठी सहा लाख सहाशे पन्नास कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. अंतरिम असला तरी, कारण तरतुदी हा वर्षभरासाठी मानल्या जातात. त्यामुळं आपण जर कृषी आणि शेतकरी किंवा शेतकरी संबंधित योजनांचा जर विचार केला तर तरतुदी खूपच कमी आहेत. ऐन दुष्काळात सरकारचं काम होतं की सरकारनं शेती आणि शेतकऱ्यांना काही भरीव द्यावं, काही नवीन योजना आणाव्यात आणि या दुष्काळातून शेतकऱ्यांना बाहेर काढावं, पण प्रत्यक्ष असं होताना दिसलं नाही. म्हणजेच अर्थसंकल्पाकडून आपल्या शेतकऱ्यांच्या पुरत्या निराशा झाल्या असं म्हणावं लागेल. आता एकूणच या अर्थसंकल्पाबाबत आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आपण आठ वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं अशा अनेक विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळे आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.